विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग दोन यामधील चौथा धडा उत्क्रांती याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. इथे आपल्याला दोन वाक्ये दिलेली आहेत, त्यामध्ये एक रिकामी जागा आहे आणि त्यासाठी कंसामध्ये तीन पर्याय दिलेले आहेत. त्यापैकी आपल्याला योग्य पर्याय भरून ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. पहिलं वाक्य आहे, उत्क्रांतीची क संकल्पना पहिल्यांदा चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने मांडली. इथे आपल्याला तीन पर्याय होते, चार्ल्स डार्विन, विलार्ड लिबी आणि लुई लिकी. यापैकी चार्ल्स डार्विन हे उत्तर बरोबर आहे, ते आपण रिकाम्या जागी भरलेलं आहे. हा प्रश्न आहे, पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे सस्तन प्राणी होय. या ठिकाणी आपल्याला जलचर, उभयचर आणि सस्तन असे पर्याय होते, त्यापैकी सस्तन हा पर्याय योग्य आहे, तो आपण भरलेला आहे. प्रश्न दोन आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? उत्तर आहे, पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना उभयचर असे म्हणतात. प्रश्न आ आहे, मानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? उत्तर आहे, आदी मानवाची प्रजाती प्रथम आफ्रिका खंडात अस्तित्वात आली. यानंतर प्रश्न तीन आहे, पुढील विधानांची कारणे लिहा. यातील विधान दिलेलं आहे आपल्याला, डायनासोरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. याचं कारण आपल्याला द्यायचं आहे. उत्तर पाहूया. डायनासोरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या कारण एक, बदलत्या पर्यावरणाशी जुळवून न घेणाऱ्या प्रजाती कालांतराने नष्ट होतात. दोन, काही वेळा अचानकपणे निसर्गात मोठे संकट येते. तीन, काही वेळा पर्यावरणात आकस्मिक बदल होतात. तर ह्या सर्व गोष्टींमुळं डायनासोरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. प्रश्न आ आहे, मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. उत्तर पाहूया. मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते कारण एखाद्या विशिष्ट प्राणी जातीमधील प्राण्यांच्या मूळ शरीररचनेत पर्यावरणाशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नात काही अंतर्गत बदल घडून येतात. कालांतराने हे बदल त्या प्राणीजातीचे अनुवंशिक रूप धारण करतात.
यानंतर प्रश्न चौथा आहे, दिलेला संकल्पना चित्रातील रिकाम्या जागा भरा. इथे आपल्याला संकल्पना चित्र दिलेलं आहे, प्राण्यांची उत्क्रांती सजीव, त्याचे प्रमुख दोन भाग आहेत, एक आहे अपृष्ठवंशीय आणि एक आहे पृष्ठवंशीय. रिकाम्या जागी आपण अपृष्ठवंशीय भरलेला आहे. आता अपृष्ठवंशीय प्राणी आहेत ते पाठीचा कणा नसलेले सजीव असतात आणि पृष्ठवंशीय प्राणी मात्र पाठीचा कणा असलेले सजीव असतात. ही रिकामी जागा सुद्धा आपण भरलेली आहे. आता अपृष्ठवंशीय प्राण्यांमध्ये कृमी व डास आपल्याला दिलेले आहेत, दोन रिकाम्या जागा आहेत, त्या ठिकाणी आपण गोगलगाय व गांडूळ असं भरलेलं आहे. आणि पाठीचा कणा असलेले सजीव म्हणजेच पृष्ठवंशीय याच्यामध्ये उभयचर आणि सस्तन या दोन प्राण्यांच्या प्रजाती आपल्याला दिलेल्या आहेत आणि दोन गाळलेल्या जागा आहेत, तिथे आपण उभयचर व सस्तन हे भरलेलं आहे. जलचर व सरपटणारे आपल्याला दिलेलं आहे. अशा पद्धतीने रिकाम्या जागा भरून आपण हे संकल्पना चित्र पूर्ण केलेलं आहे. या ठिकाणी आपला पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पाहिलेली आहेत, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात या स्वाध्यायाचे लेखन करा. धन्यवाद.